आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथील बँक ऑफ इंडिया या शाखेत सव्वीस जून रोजी आहेरगावचे वृद्ध दाम्पत्य सूर्यभान आणि मंदाबाई कडलग पैसे काढण्यासाठी आले असता तुम्हाला पैसे कमी दिले आहे असे सांगून स्वतः पैसे मोजत आपल्या साथीदारासह हात चलाखीने तेहतीस हजारांचा गंडा घालणाऱ्या सलीम अली नूर अली इराणी वय एकोणपन्नास राहणार श्रीरामपूर यास पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार यांच्या पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अथक परिश्रम घेत ताब्यात घेतले असता त्यांच्याकडून आठ हजार रुपये हस्तगत करण्यात आले व त्यास गजाआड केले. पोलिसांच्या या कारवाईचे सर्व थरातून कौतुक होत आहे. AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.